नमस्कार मित्रांनो, आज मी आहे नाथापूरमध्ये मित्रांनो, तालुका जिल्हा बीड. बऱ्याचशा आपल्या मित्रपरिवाराला लक्षात येत नव्हतं नाथापूर बाजार नेमकं कुठं आहे. तर मित्रांनो, नाथापूर बाजार हा <clears throat> Salegaon main highway जो आहे आपला वडवणी परळी हायवे बीड, त्या हायवेपासून आतमध्ये आहे, <clears throat> घाटसावळीपासून. आणि इथं जवळच मोठं गाव जर म्हणलं तर पिंपळनेर आहे आणि पिंपळनेरपासून एक पाच किलोमीटर अंतरावरती नाथापूर बाजार भरला जातो. आणि मित्रांनो, बाजार प्रत्येक शनिवारी भरला जातो. सध्या जो आहे हे पहा, पूर्ण शेतकऱ्याचे बैल आहेत. पलीकडे पूर्ण व्यापाऱ्याचा माल बांधणं चालू आहे, काही शेतकऱ्याचा बांधणं चालू आहे. पण मी बाजारात आलो, तुमचं खूप जणांचं म्हणणं होतं की सर शेतकऱ्याचे बैल दाखवत जा. आमचे जे बाकीचे बाजार आहेत मित्रांनो, हिरापूर, नेकनूर किंवा साळेगाव, जास्त बैल शेतकऱ्याचे येत नाहीत आणि शेतकरी डायरेक्ट काय करतात, इनडायरेक्ट व्यापाऱ्याला देऊन टाकते. त्याच्यामुळं काय प्रश्नच येत नाही मित्रांनो, त्याच्यामुळं आपल्याला शेतकरी मिळतच नाहीत. आज बघूया मित्रांनो, आपण स्टार्टिंगला शेतकऱ्याचे बैल पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. व्हिडिओला शेअर देखील करायचा आहे मित्रांनो, कारण की कंटिन्यू आपण जे आहे ते शनिवारचा बाजार टाकतो आहे, रविवारचा बाजार आहे, सोमवारचा बाजार आहे, त्यानंतर मंगळवारचा बाजार आहे, बुधवार सुटला म्हणजे बुधवारचा पण आहे बोदेगावचा किंवा पाथर्डीचा, पण ते कधी जातो कधी नाही. गुरुवारी साळेगावचा असतो, साळेगावचा देखील आपण या हप्त्यामध्ये शूट केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही लगेच जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलला पाहू शकता. चला तर शेतकऱ्याशी थोडेसे संवाद करूया, काय किंमत सांगतेत काय नाही. मला वाटतं शेतकऱ्यामध्ये शेतकऱ्यामध्ये व्यवहार चालू आहे बहुतेक.
नाही नाही नाही.
त्यांनी चांगलं दगडामध्ये इकडे तिकडे.
घेणार सौदा चालू आहे का यांचा पाहुणे हो? शेतकरीच मागतेत का?
हो.
आणि तुम्ही विकणारे बी शेतकरीच आहेत वाटतंय.
हो.
कोणत्या गावचे आहेत विकणारे शेतकरी?
तेलगावचे.
तेलगावचे आहेत. कशी आहे मामा ही जोडी दाताला कशी?
जुळे का?
जुळले जुळले दाताला दाताला पार लागले.
जुळले तर लागले दादा,
हो
जुळलेत जुळलेत लागले म्हणजे जुळलेत म्हणायचे त्यांना.
जुळले हो. सांगा बरं पाहुणे हो.
ते सांगणार मालकच आपण.
सांगा ना.
ते मालक तिकडं जय सर बोला.
द्या द्या सर पाहुणे हो, द्या नाही पासष्ट तुम्हाला पाहिजे. पासष्ट तुम्हाला पाहिजे.
तुमच्या पसंतीवर ती
धरून देऊ तुम्हाला, कशाला धरून देऊ हो
नाही नाही, माझ्या माझ्या पसंतीवर नाही, पासष्ट तुम्हाला होय.
हो ना, पाच असले तर मग हे करा.
हो पास असले तर हो म्हणा, नाही तर मी
तुम्ही तेलगावचे
तुम्हाला गायकडे आला की
उभे बघितले,
काय
शिवाय शिवाय
मी उभं बघितले पाहुण्याचे बैल.
होय तेलगावचे
हो, तेल
हो तेलगावचे बैल
सगळे बोलीत राहणार.
हो
सगळ्या बोलीत देते ते तुम्हाला गॅरंटी
हो.
सांगा.
सगळी.
भरला झुलला.
हो हो, ठीक आहे.
हो ते काय नाही, गाडीला
हो, दोन्ही खांदी चालले पाहिजे.
हा, दोन्ही खांदे.
हो,
आवताला ह्याला चांगले चालतेत ना.
हा हा, दोन्ही खांदे.
सांगा बरं किंमत पाहुणे.
पंच्याऐंशी हजार.
हम्म.
द्यायची सांगा.
लांब सांगितलं बाबा, इतक्या लांब फेकून दिलं पाच वाजता.
हा हा.
मागा ना तुम्ही.
बरोबर ना.
का म्हातारे येत का ते कवळे कसं येत नाही आता हे नेट हे ते.
जुळले जातात शेजारी आले तुम्ही काय फार लागले होय.
हा.
<laughs>
मागा मागा.
चला. हे बघा अवताला हाणलेली बघा.
हे तिथं आवताची समजे सिटीमध्ये. हा,
काय
कसं चलतंय आहोत बघा.
नागराजी मध्ये आणलेली.
ह्याच्या बाजूने हाणले ते.
कसं हा काय त्याला
पास काढून कोण हाणी का बरं? कसा तुमच्या का पास काढल्यावर
अरे बोला मागा मागा म्हणतो त्यांना आम्ही.
मागा ना.
मागा मागा काहीतरी मागा.
आणण्याचे काय बैलाचं काय
तुम्हाला गॅरंटी द्यायला ते सगळी आम्ही.
अहो गॅरंटी म्हणल्यावर व्हिडिओ बघायची बी गरज नाही हो मामा.
हा?
गॅरंटी म्हणल्यावर व्हिडिओ काय बघायची गरज आहे?
अशी बघण्याला ना, हा झुपून बघण्याला फरक.
हा फरक येतो.
आता हे आणलेलेच ना.
नाही नाही
का आम्ही थोडं हे
बरं हा, सांगा म्हणा. बैल ते चाला ना
मागा ना.
तुम्ही तर मागा ना.
गाडीले. अहो मागा ना.
पन्नास ला
थोडं बोल ना मी.
द्यायची सांगा पाहुण्या.
सांगा ना तुम्ही.
तो ऐंशी देतो ऐंशी.
हं?
म्हणा तुम्ही असं म्हणा.
हो काय त्याला म्हणा तुम्ही असे राहून
किंवा जर पडा तर बैल बी हे करू नका लगेच.
भैया थोडस मागे आहे रे, थोडं मागे.
नाही, बरोबर आहे मी बोली म्हणून दोन रोज हाणते, दोन रोज हाणते मग पैसे देते.
इथं धरा लगेच.
इकडे वरी जाणार दिसतंय म्हणजे ते आंबे ही गुण आणले ते इकडे हाकून दिले दिले
पैसे काय हा? बोला.
हा, हा?
कोण.
बिडे फोडून हाकून दिलेत म्हणते ते तिकून आणले ते.
<laughs> हा, आपण तरी सांग काय, तुम्हीच सांगा मला.
हो? कशाचे घेते तो या बा झुकून दिलं.
ऐंशी म्हणला ना.
अरे त्यांना मागो पुन्हा माघारी घे घ्यायचे नसते काय.
हा,
तुम्ही मागा ना हिशोबाने, तुम्ही लयच मागायला लागले कमी.
बघा हिशोबाने. पन्नास लाख कुठे ह्याला बैल कसं
पन्नास ला असले भेट आहे ना
मागा
हा पन्नास
आता असले.
साठला म्हणा की पंचावन्नला द्या, साठला देतात का ते तुम्हाला?
हो. नाही.
होय, पंचावन्नला म्हणतात. गाव आहे आमची.
काय सांगा सांगा काही म्हणलं पण म्हणलं
खरं बोलाय का आता? होय, सांग. बोला बोला,
बरं तुम्ही ठेप्याने बोला.
मी ऐंशी म्हणलं ना.
सांगा ठेपा, सांगा ठेपा. हा, तुम्ही द्यायची नाही?
ऐंशी होईल ना का
म्हणा ना तुम्ही तर.
मग बोला ना मग तुम्ही.
तुम्ही आता काय असं काही गोष्ट काय
ते काय म्हणले का ते?
बोला ना तुम्ही, बोला ना, सांगा.
म्हणा एवढ्याला द्यायची तुम्ही.
दोन कमी द्या.
कितीला द्यायची?
ऐंशीला
पासष्टला द्यायचे का? हा, हेच म्हणणं होतं माझं.
जाऊ द्या, पंच्याहत्तरला देऊ. कशाला उगाच चालेल, काय उगाच काय. हजार दोन हजार काय बघा उद्या.
पंच्याहत्तर आणि पासष्ट.
दोन हजार कमी करावं आणि पाच हजार
शेतकरी पासष्टला मागते, तुम्ही पंच्याहत्तर म्हणतात.
हो.
हा?
वाजत नाही तुम्ही आका फुलच मा- मागितलेली होती आधीच.
दहा हजारात राहिले अजून.
काय करायचं नाही कल्याण? फिरा फिरा, चांगलं फिरा, चांगलं फिरा.
हॅलो, चालू चालू चालूच आहे. नाही होत मग जाऊ दे.
सांगा द्यायचे.
म्हणायला लावलं मी
म्हणा ना तुम्ही.
आता लय नाही
इतकी लय ना
पंच्याहत्तर नाही ना,
सांगितलं त्यांनी बी तुम्हाला,
सांगितलं तुम्हाला मी
पंच
लय नाही सांगितलं.
पंच्याहत्तर हा नाही होत नाही होत.
पंच्याहत्तर जास्त होत नाही ना. हा,
असे कवळे कच वासरू.
नाही ना.
आता काय अगोदर तोंडाचं वार आहे का काय होय? कवळे कसं वाटली काय बाकी राहिले काय त्यांची दाताची सगळे पक्के झाले. हा, शेंडी शेंडी फुटत असती कसल्याची ती. काय तुम्ही एक राहिले कसल्याची शेंडी फुटत असती काय?
सत्तरच्या आतून मागा. सत्तरला बैल द्यायला पाहिजेत, हे घेणारा नाही घ्यायला पाहिजेत.
कुठे
अंगाला भरलेले नाहीत, नाही तर बैल अंगाला भरल्यावर लय चांगले होते ना. आता दाबलेत वाटते, कवळे आहेत अजून.
जुळले ते
हो, पण भरते ना आता इथून पुढे बैल अंग येईन त्यांना.
कराय पाहिजे जनावर.
कशीच आहे.
सांगा ना.
बोला.
तुम्ही तर मागायला तयार नाही
हिशोबाने सांगितलं मी, हिशोबाने सांगितलंय.
मागितलं ना त्या पाहुण्याने, मागितलं ना पासष्ट केले ना तुम्ही.
नाही, पासष्टला हल्ला नाही भेटत आम्हाला, नाही नाही भेटत.
हा, नाही का? नाही तर घ्या, चला मग.
आज दोन हजार रुपये नाही.
नका रे बाबा.
अ शेतकरी,
नाही तर आम्ही
हसायला फासणार गिराईक.
तुमचा मोबाईल नंबर सांगा हो.
हा,
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर नव्वद ब्याण्णव पंचवीस.
हा. हम्म. कोणत्या गावचे?
तेलगावचे एकदा धुळाजी गाडवे.
काय नाव तुमचं? ठीक. किती द्यायचे आता फायनल? आता सौदा तर बघितलाय आम्ही. पासष्टला मागते, तुम्ही पंच्याहत्तर म्हणतात.
सदुसष्ट करून गेले ते आता.
हा ना, सदुसष्ट करून गेलेत पुन्हा जाताना. मग फायनल किती रुपयाला द्यायचे तुम्हाला?
पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तरला फायनल द्यायचे. <clears throat> ठीक आहे. भैया, कोणाचे तर बैल आहे? हे काहीच नाही तर.
नाही आणले असते ना गाडी झोपून. अय कुणाचा आहे बैल? बैल कुणाचा आहे ह्यो? काय सांगितले?
नव्वद.
नव्वद हजार. एकाचीच?
हम्म.
दाताला कसा आहे?
चार.
चार दात. आला मामा किंमत लय सांगतात की हो?
नाही ना.
का कमी जास्त होईल?
होईल ना बसल्यावर.
बर, पक्का चार आहे.
हा, पकायला झाला अजून.
पाळले तर निसते.
जाऊ गोष्टी पाहिजे.
दुसराच होता, आता चौसा व्हायलाय वाटतंय. हा, हे काय आता शिक चौसा व्हायलाय दियो, झालेला बी नाही अजून चौसा.
आता इतक्याच आहे.
दातच उगविले नाहीत त्याने अजून. हम्म,
होणार आहे.
लय मोठं माप होणार आहे ते. ऊसाच्या गाडीचा बैल होईन तो मोठा, पाच टनाचा चार टनाचा बैल. त्याला जपलं बी पाहिजे तर, जपलं पाहिजे तर लय मोठा होईल. हा, मग मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एक्क्याण्णव पंच्याऐंशी अठ्ठावीस.
हा हा ठीक आहे. हे कोणाचं आहे? काय सांगितले पाहुणे हो?
पासष्ट.
पासष्ट हजार. दाताला जुळलाय. ठीक आहे, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस चौऱ्याहत्तर छत्तीस सतरा.
हा हा ठीक. हे सगळे बैल मित्रांनो शेतकऱ्याचे आहेत बरं का, त्याच्यामुळं आवर्जून खरेदी करायचा प्रयत्न करा. बाबा काय सांगतात बैलाचे? तीस हजार. दाताला जुळलेला आहे. शेतकरी. मोबाईल नंबर असला तर सांगा. नाही का? काय सांगितले ह्याचे? काय सांगितले? पंचेचाळीस. जुळलेला आहे. मोबाईल नंबर आहे का? हा सांगा.
नव्वद एकवीस सत्तेचाळीस अडुसष्ट सत्तर.
हा, हे बैल कोणाचे आहेत? गोरे कोणावले? बाहेर गेले का? भैया काय सांगितले रे बैलांचे? कोणाचेच बैल? नव्वद हजार. शेतकरी का व्यापारी? मोबाईल नंबर सांगा असला तर.
शहाऐंशी एकोणसत्तर झिरो सहा एकोणऐंशी.
कितीला द्यायचे तर? ऐंशीला. बर.
जुळलं हो.
जुळल्याला बैल आहे.
जुळलं जुळलं.
कोणाचे इथं?
कडक जुळला.
कोणाचे? कोणाचे? होय, बैल कोणाचे आहेत पाहुणा? काय सांगते?
बा इथं मालकाची आहे, त्या कधी मालक आले
मालकच नाही?
आम्हीच पाहतो.
अच्छा, म्हणजे गिराईक जास्त आहे, मालकच जागेवर नाही म्हणा ना.
गिराईक जास्त झाले, मालक जागेवर.
मालक जागेवर नाही. अ, मालक काय सांगितले यांची? हा तुम्हालाच घ्या, मला फक्त किंमत सांगू दे.
ते त्यांचं हे व्हिडिओ आले ते.
अ, काय सांगितली यांची?
त्यांचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार. कोणत्या गावचे?
खेरडावाडीचे.
खेरडावाडीचे. बर, कमी जास्त होईल.
होईल ना कमी जास्त.
शेतकरी.
हा, शेतकरी.
Mobile number?
पंच्याण्णव सत्तावीस नव्याण्णव एकोणसाठ तेवीस.
हा, सांग यांची किंमत.
युट्यूब वर जाते, सांग किंमत.
हो, ते ते ह्याच्या
सांग लवकर लवकर सांग.
नग म्हणतो ते सांगायचं जाऊ दे त्यांचे हिडे मी.
गिराईक आहे मी तुझं, सांग किती द्यायचे?
पप्पा येईल पुन्हा बोलू.
पप्पा येलेत होय, तुला माहित नाही का किती सांगतात?
हा, आपल्याला माहिती.
चाळीस हजार तांबड्याचे, त्या खोंडाचे
तोंडाचे पस्तीस,
पस्तीस, ह्या जोडीचे,
जोडीचे पंच्याहत्तर.
पलीकडच्या जोडीचे दुसऱ्याचे आहेत, शेतकऱ्याचे आहेत का?
ते आपले काम कर.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अशोक डोंगरे, देवळा.
कोणत्या गावचे आहेत? हा, मोबाईल नंबर
त्र्याऐंशी एकोणऐंशी झिरो सात ब्याऐंशी ब्याण्णव.
गोऱ्याला जोड मागितला आता.
काय सांगितले भैया यांचे? होय मामा, सत्तर हजार.
सत्तर हजार.
जुळलेले किती वर्षाचे आहेत?
सहा महिने तिकडे.
सहा महिन्याचे आहेत. कोणत्या गावचे आहेत?
गुंडावर
शेतकरी. मोबाईल नंबर असला सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद पंधरा छप्पन एकोणऐंशी
शहाण्णव एकोणनव्वद पंधरा छप्पन एकोणऐंशी. सांगाय सत्तर हजार, द्यायला किती होतील काय?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपयाला होतील. त्यातून काही थोडंफार शेतकरी शेतकरी जा असन पुढचा तर होईन कमी जास्त पासष्ट मधून.
होईल ना कमी जास्त?
हे खोंड कोणाचं आहे?
फोन आपलं.
तुमचंच आहे? खोंड कसं आहे दाताला?
दोन लाख
दोन दात आहे. त्याचे काय सांगतात?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. बरं ठीक, त्याचे बी कमी जास्त होते.
सगळे कमी.
तर पाहता मित्रांनो, पूर्ण तुम्हाला हे जे आहे ते शेतकऱ्याचा बाजार, आपण शेतकऱ्याचा माल दाखवलेला आहे. बरेच शेतकरी आपल्या मित्राचं म्हणणं होतं की सर तुम्ही शेतकऱ्याचा माल दाखवत नाहीत. तर मित्रांनो, शेतकऱ्याचा माल आला तर दाखवायचा का कुठून दाखवायचा हा प्रश्न असतो. तर आजच्या बाजारामध्ये अवेलेबल झालेला आहे, त्याच्यामुळं आपण दाखवलेला आहे. चला धन्यवाद, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.